मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्के महागाई भत्ता वाढ अशी मोठी बातमी पुढे आलेली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांना चार टक्के महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भात दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी विधी व न्याय विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मागील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात आला, म्हणजे एकूण चार टक्के वाढ करण्यात आली आहे. राज्यातील या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना चार टक्के महागाई भत्ता वाढ मंजूर करण्याबाबत महत्त्वाचे पत्रक सामान्य प्रशासन विभाग महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना आता चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांचा एकूण महागाई भत्ता पन्नास टक्के इतका झाला आहे. सध्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्के महागाई भत्ता मिळत आहे. मागील महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात आला, म्हणजे एकूण चार टक्के वाढ करण्यात आली आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर विधी व न्याय विभागाअंतर्गत आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के महागाई भत्ता दर अनुदेय राहील असे सदर शासन निर्णयान्वये निश्चित केले आहे. या पत्रकान्वये महाराष्ट्र राज्य सेवेत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकारी कर्मचारी यांना चार टक्के महागाई भत्ता वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार त्यांचा एकूण महागाई भत्ता पन्नास टक्के इतका झाला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.